संडास साफ करणार आहे.
हा ए ए
नवरा सुद्धा ओळख नाही ते, ह्याच्यामुळे बंगलं बांधून लागते.
ए बुटके
ते अवघड आहे. कसं बंगल्याला डेकोरेशन केले माझ्या नवरदेवानं तर.
तुझं डुकराच्या अवलादा
ए डेकोरेशन म्हणलं कसं वाचा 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 करते बंगला.
नाही वाका वाका माथा मधून वाका वाका
हा चामा चामा चामा. अगे कारभारणे,
ए कोण आहे बाहेर?
नदीवर आला नदीवाला
हा गाय गुई गाय गुई एखादा शेळ तुकडा असला तर देऊन पाठीव माघारी.
का बाय
शेजा पाजाऱ्यांतर पिसाळ म्हणून तर नवरदेव शेतात येऊन राहिले तर.
हा
अगे कारभारणे, अगे मी आहे, मी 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 मी
ए कोण आहे बाहेर? मी कोण?
मी कोण?
हा
हिला एखाद्या इंग्लिश दवाखान्यात न्यावं लागतं काय वाटलं नाही तिकडं. अगं कारभार नाही, मी आहे, मी ओळखलं नाही का अजून?
नाही कोण?
म्हातारं.
होय मामा, कोण म्हणते ती?
हा
कोण आला का सांग की मी आहे म्हणल्यावर.
अगं कारभार नाही, अगं मी आहे, मी मी मी.
काय मी कोण?
अगं मी तुझा बाप आहे.
मी पण फाकड्या तुझी आई आहे.
ए लागला मेळ आता. कोणतं नात आहे रे?
बोल नावास.
ए कोणतं नात?
मी तुझा बाप आणि तू माझी आई, नातं काय बहीण भावाचं झालं का? हे तुझ्या आईच्या गाडीत बसून गाडी दामटीत नेली तुझ्या. हा
नाही बायकोन ओळखली नाही अजून.
तिला वास आला नसेल. अगं तू असं जर उलट बोलली तर ती माऊली सकाळपर्यंत आहे का नवरदेवाला बोलायची तशी? हा असलं शिकावं का तिने? अगं बाय जातीनं कसं बोलावं नवऱ्याला?
कसं
आव जाव बरं नव का शिळीनं बाबडीचा पावर पडले म्हणे. होय किरण हाय की घरी?
का तसा नवरा बी लागतो रे अर्धीचा मर्जीचा.
हा तुला बघायचं आहे का माझं वजन?
हा नाही ना बघायचं आहे त्या शिकवत काय
बघायचं आहे माझं वजन? माझं वजन बघायचं आहे काय? अरे 3 किलोमीटर माझ्या बायकोचा जर मला माझा जर वास माझ्या बायकोला आला तर माझी बायको चळ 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 कापती.
तुझं काय कुठे रेगत खाली पडेल
ए भीती भीती.
मग असं हा
बघायचं आहे तुला वजन? नवरदेव शिकून या. बायकोनं बस म्हणलं की बसलं पाहिजे, उठ म्हणलं की उठलं पाहिजे.
वा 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 वा
कारभार नाही, खाली बस.
वाघ बा नाही चांगलं वजन आहे छान.
ह्याला म्हणायचं वजन. उठ. असं तुम्हाला जमतंय का बघू बर?
तुझ्या
खाली बस.
ह्याला का तुझ्या असं कार कार बायको वळून चालली.
हा तिला खाली खोबर लावायचा उद्यापासून. उठ,
तू आणि लावतो आणि
खाली बस.
छान.
उठ. कसं आहे मामा वजन? म्हातारी ऐकती का? कारभार नाही.
हा
आता नीचे बैठ.
नीचे बैठ. ह्याची खाटखाटी आवडत आहे. नीचे बैठ. काय
बसत आहे खाली, तुझी मर्जी.
नाही बसत.
काय काय कसं वाकला
याला म्हणायचं पंक्चर. जवळ पोकर लागते तोवर करत राहायचं, रट लागली की सोडून द्यायचं. जास्तीला बरं ताणलं की तुटलं की हाताला झटका बसतो. कारभार नाही.
काय वा?
असू ती काय तर ती. मी शेतामध्ये गेलो, बाराबाला नांगूर आणला. घरामध्ये बसून काय केलंच ग?
वा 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 काय केलंच ग?
हा काय केलंच ग? आव
तो काय केलंच र? म्हण बाई म्हण की
मी काय केलंच? अरे शेतामध्ये गेलो, 12 वाजता नांगूर हाणला.
बर
तू घरामध्ये बसून काय काम केलं? आपल्याला लेकर नाही ती, बाळ नाही ती, बाप नाही, मला आई नाही, कोण नाही, तू काय केलं ग?
कुत्री नाही, मांजर नाही, काय नाही. नाही, बरोबर.
कुत्री मांजर पाळली ती काय?
काय सांगायचं काम आमचं आहे.
काय केलं काय तू?
लगा सख्या बहिणी, ए बोल की.
तू का मध्ये मध्ये होती?
हा, सख्या बहिणी, हा? काय गुळ गुळ म्हण गुळ.
मध्ये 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 बोलती तिला.
अरे सख्या बहीण आहे त्या.
सख्या बहिणी आहे काय?
हा, मग.
तुझ्या दोघी जरा फॉल्ट वाटायला लागला.
नाही ना, तुला फॉल्ट वाटतंय.
नव नव तुला दाढी मिशी नाही, तिला कशी आहे ग?
काय बी नाही आपण जायला. आहे आईवर पडले, मी बापावर पडलोय.
हा, असं आहे काय? काय काम केलं का घरी बसून?
अरे बाहेर जाताना काही काम असेल होय रे?
सकाळी उठल्यापासून काय केलं?
हा? जा, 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 जा.
झाडून आणि लुटून.
झाडून आणि लुटून 8 महिन्याचा फरक असतो असं. झाडून आणि लुटून. पाणी.
हा, पाणी आणि लवणी.
भांडी.
भांडी आणि कुंडी.
भांडी आणि कुंडी. आता ही नाव एक अन काम एक अन नाव तीन. गॅप बिगर शाईचा पेन बिन असला तर लिहून.
आणि आमटी आणि चिमटी.
आमटीन चिमटी, बर.
बरोबर आहे.
आणि शेवटला पत्रा कुठं आणि बुरकाट कुठं आहे? का तुझ्या तोंडा मारता फट करणं.
असले बर्द पोरग हागल्यावर काढावं लागतं.
ही बडचं पोरग?
हा.
येड्या, 3 दिवस झालं सुपारी दिले बसलो, सगळं घराकडे चकरा मारते कळ म्हणला.
बर.
3 दिवस झालं उपाशी आहे.
हा.
आणि आज कार्यक्रमात कचून खाल्लंय.
बर.
सकाळी थोडा होईल.
थोडा हागल होईल. नाही, नाही, काढा लाव की.
बडद पोरग. तू तेवढ्या केलं, तुझ्या बहिणीनं काय केलं का? लई बोलती टाळा टाळा.
ए, बहीण म्हणाव का बहिणीनं?
हा, काय काम केलं ग?
लका ह्याच्यापेक्षा मी जास्त काम केलंय.
तू लय काम केलं असेल बाई.
मग?
जाणती चुकती तू.
जाती चुकती.
हा, जाणती जुनती का?
मोठी मोठी बांधू काय गळ्यात माझ्या?
काय काम केलं ग तू?
हा?
काय काम केलं?
दळ, दळ, दळलं म्हणले.
दळ दळ दळलं.
हा.
सगळे जाती सांदडीला पडली.
झाकणीमध्ये पीठ मळलं.
गिरण्या निघाल्या त्या. तिथं बरं जात राहिलं. दळ दळ दळलं.
झाकणीत पीठ मळलं म्हणले.
झाकणीमध्ये पीठ मळायला किती
आणि तुझे घरी आई बाप सांभाळलं.
काय माझा आई बाप तुझ्या पोटाला तर काय?
आलं नव्हतं काय?
हा.
आलं नव्हतं पोटाला.
माया ए कारभारणी.
हा.
मला काय सांगू नको, मला जेवायला वाढ.
जेवायला?
हा.
शाप वाढत नाही.
आव.
काय म्हण की बाई म्हण.
घरात बसून काय काय काम करता उगा?
हा, समधीच काम करतो.
जेवायला वाढ. कारभारणी.
काय वा?
तू घरात बसून काय करायली आतल्या आत?
आंघोळ.
हा?
आंघोळ करते, आंघोळ.
अगं माझी सुगरण. तुझ्या संग दररोज लगीन करावं बघ. दररोज लगीन करावं. आंघोळ करायला लागली.
हा.
कारभारणी, तू आंघोळ करायला लागली.
हा.
आंघोळ कशी करायला लागली?
बरोबर आहे, तुझं काय चुकत नाही.
वारे
तुझ्या आईने ढगाला लागली कळलं पिक्चर भागवत थिएटरामध्ये बघितला.
लका बायकोच्या आंघोळ अशा रे.
नाचत आंघोळ करला. ही जी आई काय त्या डायरेक्टरच्या घरी कामाला होती काय झाडून पुसून करायला? हा? कशी आंघोळ करायला लागली कारभारने?
दिसलं नाही काय?
आव नाही नाही, दरवाजा उघडा नव्हता.
दिसलं नाही काय?
अगं एवढा मोठा बंगला दिला, भांड दिलं, कुंड दिलं, समजा रुखवत दिला.
बर.
आव अगं तुझ्या माझ्या आई बापाला सांगितलं असतं तर माझ्या आई बापानं तुला शावर बसून दिला असता. एवढं नाचत तुला आंघोळ करायला कोणी सांगितलं?
येड्या
हा, तसला पसरून शावर दिला असता की अजून. तसलं मला काय सांगू नको, मला जेवायला वाढ.
नाही वाढत.
हा,
घेऊच नको तू, मी आहे खांबे. तू मार खाल्लं की मी पळून जातो.
तू जेवायला वाढत नाही? तुला गोडीत सांगायला लागलोय कारभारने,
हा आमच्याकडे येऊ नको.
तुला गोडीत सांगायला लागलोय, जेवायला वाढती का नाही?
हा
वाढत नाही मी.
आव हे बघ, मी नीट सांगायला लागलोय तुला, जेवायला वाढती का नाही?
वाढत नाही. नाही वाढणार.
वाढता जेवायला? कुठे गेली रे पोरं?
पोरं तुझी आता आली. पोरं पंक्चर झाली.
दिंडी निघाली काय तिकडे तुळजापूरची? आओ मला वाटलं मला आहे तिकडे पिक्चरला गेली काय.
वाजवा
तू वाढ ना जेवायला कारभारने?
नाही वाढत.
तू जेवायला वाढत नाही काय?
नाही वाढत.
बघ बर का मिलेत माझी तू पोती वळखलीस काय?
लय होय रे म्हणजे
आणि तू लय पुस्तक वाचलंय काय?
लय पुस्तक वाचलंय काय?
हा.
कसं आहे बोलणं शिका ताई साहेब. हुईरत टुईरत करायचं दररोज. कारभार तू जेवायला वाढीत नाही काय?
वाढत नाही.
वाढत जेवायला, वाढत नाही जेवायला.
नाही वाढत.
ए अजून कसं सांगावं?
नाही वाढत.
नाकात बोट गेला असतं गे बाई. तू जेवायला वाढीत नाही, तू जेवायला वाढीत नाही.
आणि आहे ना.
नाही वाढत.
मला हिला जाऊ तू
ए कोणी धरले तुला?
आला का जरा राहू दे राहू दे तर म्हण की जरा मध्ये
तुला बायको बहिणीच असते म्हणजे असं आहे.
मारायला जोर तर आला असता मला. कारभार नाही, तू जर मला जेवायला नाही वाटलं, ह्या इथं जवळच माझी बहीण आहे, माझ्या बहिणीच्या घरी जाईन, कचून खाईन.
काय वा? बर. बर.
येताना इंग्लिश दवाखाना आहे, इंग्लिश दवाखान्यात नाही ना आल्यावर तुझा गोपा खेळवीन चांगला.
हा. गो.
गोपा खेळीन चांगला आहे.
तू जेवायला वाढत नाही.
शापवर.
वाढ नको जेवायला.
हा.
त्याने म्हणले बायको सगळं झगडा केला.
बरं.
आणि आपल्या बहिणीच्या घरी गेला म्हणली बाबा.
हा.
बहिणीने बघितल्या बघितल्या बहीण काय म्हणती?
आई दादा.
टिकावाचा ना खोऱ्याचा दांडा.
आणि दादा म्हणले ग.
दादा तर म्हणलीच का?
दादा म्हणले दादा.
ताई, तुझं कसं काय चाललंय?
लय ठीक.
लय बरं आहे का?
लय बरं.
लेकर बाळ?
सर्व ठीक आहे ती.
भाऊजी कुठं आहे इथं?
भाऊजी.
हा, तुझ्या कपाळाला कुकू नाही, भाऊजी कसं केलं का?
आता मीच म्हणणार होतो, मग तूच म्हणला का? बरं केलं.
तसं ना हो बाई.
हा.
भाऊजी बरं आहे का?
बरं आहे तर.
लेकर बाळ कशी आहे ती?
सर्व ठीक आहे ती.
सगळं ठीक आहे का?
हा.
वाढ जेवायला मग.
हे बघा आता.
हा.
लय दिसायला आला हो.
पहिले दिसायला आलो.
हा?
हा.
पण हे काम करायचं.
हा हा घरामध्ये जायचं.
घरामध्ये जायचं. फळीवरची चेर घेऊन बारबार आंघोळ करून यायचं.
हिरीला आंघोळ करायची?
हा.
मी जाऊन करायची का एवढ्या थंडीत?
हो. मग काय होतं मग?
गुडगुड करत यायचं का?
अरे पाणी घेऊन लगेच देवावर देव पूजायचं बाबा.
देव पूजायचं?
हा.
फावंड्रावळ्याने देव पूजून ये येडी.
ए, भावाने पुजलं काय आणि बहिणी पुजलं काय एकच.
आता म्हणजे त्याला म्हणजे ज्या ज्या भ्याने घेतलं आणि तिथं भेटला मुसलमान.
होय म्हणलं तर.
हा ग बाई, देव पावडाळ्याने पूजून चालत नसतंय, चालत नसतंय देव पावडाळ्याने पूजून.
हा. अरे पूजावं लागतं बाबा.
तुझ्या घरी ताई देव किती आहे?
आता होय, आधाची सांगू, मुळापासून सांगू?
तुझ्या 36 पिढीपासून सांगी.
आधी होते म्हणजे 500.
आव.
500 होते, 500.
500?
जावं गेले 250, मला राहिले 250.
तुझ्या घरीला कधी काठीचा भंगारवाला येत नाही का?
अरे काठीचं आला का पिसळून टाकलं काठीच्या माणसाने तरी. दररोज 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 येते तीच.
हा, मग देव घाला नाही तर मुडीला तिकडं?
लय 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 वाचा वय, लय वाईट आला ये.
हा.
घरामधलं सोनं फिनं समजा मोडीला घातलं बाबा म्हणले.
सासू सासर ननन जावा दीर समजा मुडीला घातला असते.
राहिलेला नवरा सुद्धा मोडीवर घातला.
पुन्हा भजच खावं लागते मग नवरा मुडीला घातला.
ए.
आव, पण देवाला हात लावला नचील?
अजिबात नाही.
अगं ताई, पावडाळून देव पूजनी बाई.
अरे भावान पुजवणे काय एकच आहे बाबा.
मग देव पूजायला पाहिजे का?
पाहिजे म्हणले.
नाही पुजले रे देवा तुला.
नाही पुजले रे देवा तुला, खंडेरायाने धोका दिला. तुला खंडेरायाने धोका दिला.
खंडेरायानं धोका.